तेव्हा भारत आणि चीनच्या सीमेवरती तणाव आहे. या सगळ्या दरम्यान भारत आणि चीनचं लष्करी बळ कसं आहे त्यावर आपण एक नजर टाकूया. लष्करी सामर्थ्यात भारताकडे एक पूर्णांक तीन दशलक्ष सक्रिय सैनिक आहेत, तर दोन पूर्णांक तीन दशलक्ष सक्रिय सैनिक चीनकडे आहेत. एक पूर्णांक एक दशलक्ष राखीव सैनिक भारताकडे आहेत, तर दोन पूर्णांक तीन दशलक्ष राखीव सैनिक चीनकडे आहेत. तीन हजार नऊशे रणगाडे भारताकडे आहेत, तर नऊ हजार एकशे पन्नास रणगाडे चीनकडे आहेत. शस्त्रास्त्रयुक्त वाहनं साडेसहा हजार भारताकडे आहेत, शस्त्रास्त्रयुक्त वाहनं चार हजार सहाशे चीनकडे आहेत. स्वयंचलित बंदुका दोनशे नव्वद भारताकडे आहेत, स्वयंचलित बंदुका एक हजार सातशे दहा चीनकडे आहेत. रॉकेट लॉन्चर तीनशे भारताकडे आहेत, तर एक हजार सातशे सत्तर चीनकडे आहेत. एअर फायटर तीनशे सत्तर आपल्याकडे आहेत, तर सहाशे बासष्ट चीनकडे आहेत. ग्राउंड फायटर दोनशे अठ्ठावन्न आपल्याकडे आहेत, तर एक हजार एकशे पंधरा फायटर्स चीनकडे आहेत. ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट दोनशे चाळीस पेक्षा जास्त आपल्याकडे आहेत, तर सातशे ब्याऐंशी ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट चीनकडे आहेत. सहाशे तीस पेक्षा जास्त हेलिकॉप्टर्स आपल्याकडे आहेत, तर चीनकडे एक हजार बहात्तर पेक्षा जास्त हेलिकॉप्टर्स आहेत. डिस्ट्रॉयर्स जे दहा आपल्याकडे आहेत, तर सव्वीस चीनकडे आहेत. लढाऊ जहाजं आपल्याकडे चाळीस आहेत, चीनकडे ते बहात्तर आहेत. पंधरा पाणबुड्या आपल्याकडे आहेत, तर अडुसष्ट पाणबुड्या चीनकडे आहेत. वॉटरक्राफ्ट जे सत्याऐंशी आपल्याकडे आहेत, चारशे पन्नास वॉटरक्राफ्ट चीनकडे आहेत. स्ट्रॅटेजिक मिसाईल चोपन्न आपल्याकडे आहेत, तर शेकडोंच्या संख्येनं ते चीनकडे आहेत. न्यूक्लिअर मिसाईल शंभर आपल्याकडे आहेत, दोनशे साठ चीनकडे आहेत. एअरक्राफ्ट कॅरियर एक आपल्याकडे आहे, चीनकडे सुद्धा एक कॅरियर आहे.